ती बघा कशी वाट बघत बसली आहे ती. बघते हा, गाडी तिकडून येते ना म्हणून बघतीये ती. चल जाऊया बाबू, चल जाऊया आपण. चल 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 चल, आली ती. चल ये सुटी, ये इकडे दाखवती. ये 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 बघ, गोल्डन आला. <laughs> अरे गोल्डन काय चाललंय त्याच बघा, परत पुढे बसलाय मोठा. हे सुटी सुटी राहिली तिकडेच. ए काय आहे गोल्डन तुझा, तू झालायस हैराण आता. मोठले होत. हे बघा स्वीटी आली. गोल्डनला तर लय मजा वाटता. हम्म बस. अ उतर, कशाक बसला गाडीत?
हॅलो.
ते नाही उतर आता, कशाक जात? स्वीटी बघता बघ, स्वीटी आली आहे बघ, तुला बघायला आली आहे. गोल्डन कुठे गेला तो? जा भेट जाते स्वीटीला. बस झाले. ए कुठे जात नाही. अरे नाही जायचंय गोल्डन. हम्म चला आता घरात. ऊन लागतं वगैरे काय हाय की नाही? ए आता तू बसलास ना गाडीत, आता तू गाडी धुवायची.
पाणी पिजा आधी. हे बघा सोयाबीन. अ चला.
थांब घे, उचलतो थांब, असं काय करतो?
बघा स्वीटी आता आली आहे. कुठे कुठे होती, झोपलेली काय माहिती. काय आलं ग अबू? आणि गोल्डन पण बसलाय तिथे. आता अजून भरपूर गरमी होत होती ना, त्याच्यामुळे आता तो ग्राउंडवर जाऊन आला, तिकडे खेळतोय तिकडे, पण तो जाऊन फिरून फक्त येतोय आणि परत इकडे घरी येऊन बसतोय. आणि ही आता आता बाहेर पडली आहे मॅडम. तिकडे चंपा फिरतीये आणि पप्पा तिकडे शेंगा काढतायत शेवग्याच्या. आणि स्वीटी बघा इथून बघतीये तिला त्यांना. गोल्डन, ए गोल्डन, गोल्डन काय करतोयस रे? काय करतोयस? ये इकडे बस, नाही तर तिथे. बिचारा गरमीने हैराण झालेला, दुपारी खूप गरमी होत होती. बघ कोण रे? गोल्डन, गोल्डन ओळखाक नाही काय?
माऊ फुला करते, चल घेऊ.
तो तयार करून टाकेल फुलांचा सगळा.
माऊ दे, माऊ माऊ. चल पप्पांकडे जा, जा.
ते का लय आनंद झालो.
माझ्या सोनात दे दे गे बाय.
हम्म, काय आता आकडन जगवशील.
तर आई म्हणतल माझी बाय कसली या.
ते का चिरडून टाकशील फुलांका त्या.
दे आता दे. आले बाय सोनूला.
ते गोल्डन ना काकींना ते ओळखलं नाही, नाहीतर तो ओळखतो त्यांना, पण असं टॉवेल वगैरे खांद्यावरती घेतले ना म्हणून त्याने ओळखलं नाही आणि तो भुकला आता त्यांच्यावरती. आता बसली आहे बघा दोघं जण. चंपा इथे आहे आणि गोल्डन पण आहे. स्वीटी कुठेतरी आता गेली, इथे बसलेली माझ्यासोबत. आता संध्याकाळ होत आली, आता संध्याकाळ जर जशी होत आली तर जरा शांत वाटतं, नाही तर दुपारी खूप गरम होत होता आणि अजूनही यांना गरम होत आहे. दोघं जण बसली आहेत बघा. बघा चंपा इथे बसले, गोल्डन तिकडे. ते लय आनंद झालेलो, काहीतरी जाल झालं तुम्हाला. नको नको तू नको होतो डबो घेऊ. ए डबेवाले, ओ डबेवाले.
माका वाटलं माका फसवतात की काय, टाकूक नाही म्हणतात ते.
ए आलास? चंपी रोवली पाटी.